आज आम्ही इताड्या गावात आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. खरोखरच अशाच प्रकारचा जर प्रतिसाद मिळाला तर साहेब मागच्या वेळेस मला वाटतं 1.5 लाखाच्या फरकाने निवडून आलेले, पण यावेळेस ते नक्कीच त्याच्या डबल म्हणजे 3 लाखाच्या फरकाने निवडून येईल यात आमच्या मनात तरी शंका नाही.
कपिल पाटील आगे बढ़ो.
मी सगळ्यांना एकच आवाहन करेन की मतदान कुणालाही करा, आपल्या देशाचा विचार करून, आपल्या धर्माचा विचार करून मतदान करा, परंतु जास्तीत जास्त मतदान करा. मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. जसा लोकमान्य टिळकांनी सांगितलेलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो आपण मिळवलाच पाहिजे, अशा प्रकारचा मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. मी आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावा, जास्तीत जास्त मतदान करा, भरघोस मताधिक्याने कपिल पाटलांना निवडून द्या, असे मी आपणाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.